उन्हापासून संरक्षण करण्यासाठी आपण सनस्क्रीनचा वापर करतो, तर बाहेरचे केमिकलयुक्त सनस्क्रीन वापरण्यापेक्षा घरच्या घरी शंभर टक्के फायदा देणारी अशी सनस्क्रीन बनवा. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Marathi Health या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आजकाल ऊन इतके कडक पडत आहे की आपल्या आरोग्याबरोबरच त्वचेवर देखील याचा परिणाम लगेच दिसून येत आहे आणि यापासून वाचण्यासाठी त्वचेचे संरक्षण व्हावे यासाठी आपण वेगवेगळ्या क्रीम वापरतो. यामध्ये सनस्क्रीनचा वापर मोठ्या प्रमाणात केला जातो, परंतु या खूप महागड्या मिळतात आणि हवा तसा रिझल्ट देखील आपल्याला यापासून मिळत नाही. तर यासाठीच आज मी अशी क्रीम बनवून दाखवणार आहे ज्यामुळे कुठल्याही साईड इफेक्टशिवाय घरच्या घरी अगदी सहजतेने आपण सनस्क्रीन तयार करणार आहोत. आणि ही क्रीम तयार झाल्यानंतर सहज महिना दोन महिना टिकते व याचा कुठलाही साईड इफेक्ट होत नाही. तसेच उन्हापासून बचाव बरोबरच चेहऱ्यावर जर पिगमेंटेशनचे डाग असतील किंवा त्वचा कोरडी असेल, त्वचेवर सुरकुत्या असतील किंवा कुठल्याही प्रकारचे डाग असतील, त्वचेवर कुठली ॲलर्जी असेल तर या समस्या देखील निघून जातील व त्वचा मऊ मुलायम व सतेज राहण्यास देखील याची मदत होणार आहे. व क्रीम अगदी साधी सोपी घरगुती असल्यामुळे यापासून कुठल्याही प्रकारे साईड इफेक्ट न होता पूर्णपणे फायदा होणार आहे. तर सर्वात प्रथम एक पात्र घ्या, यामध्ये साधारण अर्धा तांब्या भरून पाणी घ्यायचे आहे आणि हे पाणी गरम करायला ठेवा. आणि यानंतर छान असे रसरशीत दोन ऑरेंज घ्या आणि याची जी साल आहे ना ही साल काढून घ्यायची आहे. दोन्ही ऑरेंजची ताजी साल यासाठी घ्यायची आहे. आणि याचा जो पांढरा भाग आहे ना तो घेऊ नका, तर फक्त साल जी आहे ही साल आपल्याला या ठिकाणी वापरायची आहे. तर याप्रमाणे ही साल काढून घेतली की याचे बारीक बारीक तुकडे करून घ्या. आणि हो, ही साल काढण्यापूर्वी प्रथम हे स्वच्छ धुवून नंतर कोरडे करून छान पुसून घ्यायचे आहे, नंतर याची साल काढायची आहे. व हाताने याप्रमाणे बारीक बारीक तुकडे करून एक छोटेसे मिक्सरचे पात्र घ्या आणि यामध्ये ही साल टाकून द्या.
आणि प्रथम हे थोडेसे बारीक करून घ्या. हे बघा, पाणी न टाकता जितकेही बारीक करता येईल तितके बारीक करून घ्यायचे आहे. आणि दुसरे म्हणजे येथे मी एक कप भरून कोकोनट ऑइल घेतले आहे. तर हे कोकोनट ऑइल यामध्ये साधारण अर्धा कप टाका आणि पुन्हा हे छान वाटून घ्यायचे आहे. याप्रमाणे वाटून पुन्हा थोडेसे तेल टाका आणि पुन्हा एकदा वाटून घ्या. येथे आपण पाणी गरम करायला ठेवले आहे. हे पाणी छान गरम झाले की यावर दुसरे एक पात्र ठेवा. म्हणजेच आपण डबल बॉईल पद्धतीने ही क्रीम तयार करणार आहोत. तर यामध्ये उरलेले जे तेल आहे ना, हे खोबरेल तेल प्रथम टाका आणि अगदी थोडीशी केसर यामध्ये टाकायची आहे. केसर असेल तर टाका, नसेल तर नाही टाकली तरी देखील चालेल, परंतु असेल तर नक्की टाका. आणि यानंतर हे जे मिश्रण आपण घेतले आहे हे मिश्रण यामध्ये टाकायचे आहे. संपूर्ण मिश्रण यामध्ये टाकून द्या आणि हे छान मिक्स करा. याप्रमाणे हे डबल बॉईल पद्धतीनेच करायचे आहे आणि मधून मधून याप्रमाणे हे हलवत राहा आणि अगदी दोन चुटकी हळद पावडर यामध्ये टाकायची आहे आणि हे देखील छान मिक्स करून घ्या. आणि हो, आपण येथे खोबरेल तेलाचा वापर केला आहे. या तेलाऐवजी आपण बदाम तेल किंवा साजूक तूप याचा देखील वापर करू शकतो. म्हणजेच जे आपल्या स्किनला सूट होईल त्या तेलाचा आपण वापर करू शकतो. हे बघा, येथे मी ही क्रीम किमान पंधरा ते वीस मिनिटे छान गरम करून घेतली आहे. याप्रमाणे ही क्रीम तयार झाली म्हणजे हे संपूर्ण पदार्थ जे आहेत हे अगदी एकजीव झाले की आपली क्रीम तयार झाली आहे हे आपल्याला समजते. हे बघा, याप्रमाणे ही थोडी थंड झाली तर घट्ट झाली आहे.
तर आपल्याकडे एखादी छोटीशी बॉटल असेल ना, त्यामध्ये ही क्रीम भरून घ्या. आणि तुम्ही जर ही फ्रीजमध्ये सेट करायला ठेवली ना तर अगदी ही क्रीम सेट होऊन जाईल. आता ही जास्त थंड नाही, थोडीशी कोमटच आहे, परंतु मी तुम्हाला दाखवण्याकरता ही इथे याप्रमाणे दाखवत आहे. संपूर्ण क्रीम यामध्ये भरून घ्या. आपल्या क्रीमला अगदी नॅचरल रंग आला आहे व अगदी सुंदर अशी क्रीम तयार होऊन आपल्याला मिळाली आहे. तर आपल्याला ही लावताना प्रथम चेहरा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे व दररोज सकाळी किंवा बाहेर जाण्यापूर्वी किमान अर्धा तास आधी चेहरा, हात, पाय ज्या ठिकाणी आपल्याला लावायचे आहे ना त्या ठिकाणची स्किन प्रथम स्वच्छ धुवून याप्रमाणे ज्याप्रमाणे आपण क्रीम लावतो ना त्याप्रमाणे ही क्रीम लावून घ्या. यामुळे कुठलाही साईड इफेक्ट होणार नाही व आपला सनपासून प्रोटेक्शन सहजतेने होणार आहे. म्हणजेच त्वचा काळवंडणार देखील नाही व sunburn देखील येणार नाहीत. तसेच स्किन सॉफ्ट, सुंदर व सतेज राहण्यास देखील यामुळे मदत होणार आहे. तर मग आहे की नाही अगदी साधी सोपी घरगुती आणि नॅचरल क्रीम, आणि ते देखील खिशाला परवडणारी, मग शंभर टक्के फायदा देणारी घरच्या घरी ही नॅचरल क्रीम बनवा व लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत सर्वांनाच वापरा. आणि ही क्रीम तुम्हाला फ्रीजमध्ये ठेवायची गरज नाही, ही बाहेर देखील दोन ते तीन महिने सहजतेने टिकते, कारण यामध्ये आपण पाणी कुठल्याही प्रकारे टाकलेले नाही. तर मग आहे की नाही अत्यंत साधा सोपा आणि घरगुती नॅचरल उपाय. मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.